मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, शहरात शिक्षणासाठी मोठमोठ्या सुविधा असल्या तरी महाराष्ट्राच्या उमरगा तालुक्यातील एक छोटंसं गाव जकेकुरवाडी आज संपूर्ण राज्याच्या प्रेरणास्थान ठरत आहे. मोबाईल, TV, internet या गोष्टींचा लहान मुलांच्या अभ्यासावर किती परिणाम होतो हे आपण सर्वजण जाणतो. पण या समस्येवर गावाने एक आदर्श उपाय शोधला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती अशी आहे की गावातील तरुण Sarpanch अमर सूर्यवंशी यांनी गावातील संध्याकाळी 6 ते 8 वेळेत मोबाईल आणि TV बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आणि विशेष म्हणजे गावातील प्रत्येक घर त्याचे पालन करतंय. गावात दररोज भोंगा वाजवला जातो. आवाज ऐकल्यावर सर्व घरात TV, mobile बंद होतात आणि मुले शांतपणे अभ्यास करतात. यामुळे त्यांच्या गुणवत्तेमध्ये मोठी वाढ झाली आहे. इतकंच नाही तर संपूर्ण गावात एकसारखं रंगकाम केलं जातंय. घर, शाळा, स्मशानभूमी, सार्वजनिक इमारत सगळीकडे एकच रंग. गावाच्या एकतेचं हे अनोखं प्रतीक. या उपक्रमातून जकेकुरवाडी आज आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं. गावाच्या या कल्पकतेला आणि एकतेला आपली सलाम ठरतो. जर तुम्हाला ही गोष्ट प्रेरणादायक वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सुधीर न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.